पोलीस स्टेशन तळेगांव दशासर येथे फिर्यादी भागचंद रामवत यांनी त्यांच्या शेतातील विहिरीवरील 5 HPच्या 2 इलेक्ट्रिक मोटर पंप चोरीला गेल्याबाबत फिर्याद दिल्याने सदर गुन्ह्याचा तपास करत असताना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की तळेगांव दशासर येथील राजेंद्र विजय भेंदे नामी इसमाकडे शेती साहित्य असून ते कमी किमतीत विक्रीसाठी भंगार व्यावसायिक शोधत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून स्टाफसह सापळा रचून नमूद संशयित इसमास त्यांच्या मोटरसायकलसह ताब्यात घेऊन त्याची कसून चौकशी केली असता त्याने सदर गुन्हा केल्याबाबतची कबुली दिली असून आणखी इतरही एकूण 5 गुन्हे केल्याची कबुली त्याने दिली. तसेच ताब्यातील मोटरसायकलसुद्धा चोरीचीच असल्याने त्याने सांगितले. मोटरसायकल चोरीचे 1, इलेक्ट्रिक मोटरपंप चोरीचे 3 व इलेक्ट्रिक स्टार्टर साहित्य चोरीचा 1 असे एकूण 5 गुन्हे केल्याची कबुली त्याने दिली. त्याच्या ताब्यातून 1,05,200 रुपयाचा मुद्देमाल मेमोरेंडम पंचनामाप्रमाणे हस्तगत करण्यात आला आहे. सदरचा गुन्हा हा कुठे व कसा केला याबाबतची कसून चौकशी केली असता त्यांनी सदरचे गुन्हे तळेगाव शेतशिवारातून 3 मोटरपंप, जळकापट शेतशिवारातून 1 मोटरपंप आणि वाढोणा शेती शिवारातून 1 इलेक्ट्रिक मोटरपंपाचे स्टार्टर चोरी केले असल्याचं सांगितलं. याचबरोबर वर्धा येथून 1 मोटरसायकल चोरी केल्याचे सांगितले. सदर बातमीबाबत पोलीस स्टेशन येथे अभिलेख पडताळणी केली असता खालीलप्रमाणे दाखल असलेले एकूण 5 गुन्हे उघडकीस आलेले आहेत. maharashtra TV 24 करिता सचिन कार्डीची रिपोर्ट, वर्धा.